माझे मित्र मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भैया यांच्या नेतृत्वाखाली काम करते. कुठलाही सामाजिक प्रश्न असेल, कलाकारांच्या संदर्भात कुठल्याही अडचणीचा विषय असेल तर ही संस्था कायम पुढे असते. आजही असा इतका अत्यंत सुंदर कार्यक्रम या ठिकाणी झाला की मराठी कलावंतांना वेगवेगळ्या क्षेत्रात कुठले असेल, नाटक असेल, कला या दुसरा त्याला जोडून संगीत आहे, साहित्य आहे, एकूण लोककला असेल, या सगळ्या क्षेत्रातल्या कलाकारांसाठी एक विमा पॉलिसीचा कार्डचं वितरण आज या ठिकाणी करण्यात आलं. म्हणजे त्यांच्या कुटुंबाची काळजी, त्या कलाकाराची काळजी आणि त्या कुटुंबातल्या अनेक गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून त्यांचा सन्मान, त्यांना साहित्य वाटप. मला असं वाटतं की एक कलाकारांसाठी काम करणारी संस्था म्हणून ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला एक कुठेतरी सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतनं हा उपक्रम मेघराज भैया त्यांची सगळी टीम करतीये. तेव्हा पुणे हे खरं तर विद्येचं सांस्कृतिक माहेरघर आहे आणि अशा याच्यामध्ये अशा ज्या संस्था आहेत ज्या काम करतात, वर्षानुवर्षे काम करतायत, हे निश्चितपणे या संस्कृतीला, या परंपरेला साजेसं अशा पद्धतीचं काम आहे आणि म्हणून त्यांच्या या अत्यंत चांगल्या सामाजिक अशा उपक्रमाला मनापासून माझ्या शुभेच्छा.
बाळा इकडे, बाळा इकडे, बाळा इकडे, इकडे.
इकडे लक्ष दे, इकडे बघ.
धन्यवाद. विमा आपण उतरवलाय आणि 7 लाखाची म्हणजे ऍक्सिडेंटल तर पॉलिसी आहेच, पण थोडी जरी दुखापत झाली तरी 2 लाखाचं लवकर या, लवकर या. यानंतर गणेश गायकवाड, ठाकरे गाडेकर. ढोलकी सम्राट आहेत ते. यानंतर माननीय हरिभाऊ गोळी. आणि आता स्त्री शक्तीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या 2-3 जणींना.